देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. 8 रूम उपलब्ध. प्रत्येक रूम 400 चौरस फूट. 24 तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. 8 रूम भाड्याने देणे आहे. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9930141434, 9821287143.
स्वर्गीय निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांच्या स्मरणार्थ दीक्षित फाउंडेशन यांच्या वतीने श्रीदेव गणपती मंदिर हुर्शी गडदेवाडी येथे सुसज्ज स्वच्छतागृह बांधण्यात आले. याचा लोकार्पण सोहळा नुकताच निळकंठ उर्फ महेश मराठे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी माजी आमदार अजित गोगटे, दीक्षित फाउंडेशनचे सर्वेसर्वा निरंजन दीक्षित, प्रकाश करंदीकर, माजी पंचायत समिती उपसभापती रवींद्र तिर्लोटकर, पुरळ सरपंच अनुश्री तावडे, उपसरपंच अनिल पुरळकर, तंटामुक्त समिती अध्यक्ष सुरेश देवळेकर, बाळूकाका इनामदार, मुकुंद करंदीकर, देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या नगरसेविका आद्या गुमास्ते, संजीवनी फडके, भूषण बोडस आदी उपस्थित होते. ऐतिहासिक श्रीदेव गणपती मंदिर हुर्शी गडदेवाडी हे मंदिर असून या मंदिर परिसरात सुलभ शौचालयाची गरज लक्षात घेऊन दीक्षित फाउंडेशनचे सर्वेसर्वा निरंजन दीक्षित यांनी या ठिकाणी स्वखर्चातून दीक्षित फाउंडेशनच्या वतीने सुलभ शौचालय उभारले आहे. या शौचालयाला लागणारी जागा विनामूल्य निळकंठ मराठे यांनी उपलब्ध करून दिली आहे. दीक्षित फाउंडेशनच्या वतीने देवगड तालुक्यात शैक्षणिक व सामाजिक कार्यामध्ये अनेक विकासात्मक कामे सुरू आहेत. हुर्शी गडदेवाडी ग्रामस्थांच्या वतीने सुलभ शौचालय उपलब्ध करून दिल्याबद्दल जागा मालक मराठे व निरंजन दीक्षित यांचे कौतुक होत आहे.
फक्त नमूद करायला आवश्यक वाटतात. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सुरेश देवळेकर माझे मित्र, जे सध्या दीक्षित फाउंडेशनची धुरा समर्थपणे तालुकाभर सांभाळत आहेत, त्यांच्या संकल्पनेतून हे स्वच्छतागृहाचं नियोजन झालेलं आहे. तर सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो, कारण आपल्याकडे आपला साप्ताहिक उत्सव असतो किंवा गणपती उत्सव असतो, तिथे महिला मंडळांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात असते. त्यांची ती मोठी गैरसोय त्याच्यामुळे दूर झाली आहे. ती संकल्पना आल्यावर ती जागा ती श्री निळकंठ मराठे म्हणजे आपले चार्टर्ड अकाउंटंट महेश मराठे यांची होती. त्यांना मी जाऊन विचारणा केली तर त्यांनी मला एका सेकंदात ती जमीन देऊ केली. आणि नंतर रवी तिर्लोटकर यांनी त्याची सर्व मोजणी करून आम्हाला ती क्लिअर करून देऊन दीपक देवळेकर, नंतर आमचे गुरु तावडे, नंतर श्रीराम मराठे आणि असंख्य गावातले माझे मित्र आहेत, त्या सर्वांची नावं घेतात, त्यामुळे काही नावं विसरून नाही एखाद्या वेळेस. मी सर्वांची क्षमा मागतो, पण सर्वांनी खूप मदत केली आहे आणि त्या सर्वांच्या सहकार्यातून हे स्वच्छतागृह उभं झालं आहे. त्याच्या मागची भावना दीक्षित फाउंडेशनची एवढीच आहे की देऊळ आणि त्याच्या परिसरात ज्या महिला मोठ्या प्रमाणात उत्सवाला किंवा बाकी निमित्ताने येतात, तर त्यांची ती प्रसाधनगृहाची सोय व्हावी. त्यानिमित्ताने दीक्षित फाउंडेशन नेहमी अत्यावश्यक सोयीकरता अग्रेसर असतं आणि यापुढेही गावातल्या या कामांकरता दीक्षित फाउंडेशन नेहमीच अग्रेसर राहील. मुद्दाम वेळात वेळ काढून महेश मराठे, अजित काका, आद्या तावडे मॅडम आला, त्याबद्दल मी दीक्षित फाउंडेशनचा आभार मानतो आणि सर्वांना नमस्कार करतो.
आजच्या या अत्यंत शुभप्रसंगी आपले दीक्षित फाउंडेशनचे निरंजन दीक्षित रोड होते, निरंजन दीक्षित यांनी या ठिकाणी जे गरजेचं आहे स्वच्छतागृह, त्याचं आज पूर्ण बांधकाम करून त्याचं लोकार्पण केलं आणि त्याची जमीन देणारे महेश मराठे आणि ते बांधकाम करणारे सगळे ग्रामस्थ आणि रवी तिर्लोटकर या ठिकाणचे सर्व त्याचे सहकारी आहेत. तो एक चांगला उपक्रम आहे. दीक्षित फाउंडेशन तर्फे तालुक्यामध्ये अनेक असे लोकोपयोगी कार्यक्रम नेहमी करत असतात. हा त्यातलाच एक भाग आहे आणि ह्या इथली जी गैरसोय होती विशेषतः महिलांची, ती त्यांनी दूर केलेली आहे. निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज हा महत्त्वाचा मला या ठिकाणी भाग घेता आला नाही, ऐकता आलं, सगळ्या सकाळपासून होतो, पण महत्त्वाच्या भागामध्ये मी इथले कर्णीकर गुरुजी, जे प्रकाश कर्णीकर गुरुजी यांनी हा योग जुळवून आणला आहे. आणि या गावामध्ये ज्या 2-4 वर्षात ज्या घटना घडल्या होत्या दुर्दैवी, त्याचा सगळ्या ग्रामस्थांनी विचार करून प्रकाश कर्णीकर दीक्षित आणि या सगळे त्यांचे लोकांनी विचार केला आणि हा एक यज्ञ या ठिकाणी करावा, ग्राम अरिष्ट निवारण यज्ञ, आणि तो सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी मिळून केलेला आहे. हे वैशिष्ट्य हे महत्वाचं आहे आणि त्यामुळे त्यांच्या भावना ज्या आहेत यापुढे गावामध्ये कोणते अरिष्ट येऊ नये, एक काही घटना दुर्दैवी घडू नये आणि सगळ्यांना सुखात आनंदात या ठिकाणी जावं असा त्याच्या मागचा उद्देश आहे. निश्चितपणे या सगळं आनंदी आनंद होईल. आंबेवाल्यांना सुद्धा जास्ती इथे कलम बागायतदार आहेत, त्यांनी सांगितलं ज्याची जमीन आहे त्यांनी शेती करावी असं मुद्दाम सांगितलं. हे चांगल्या गोष्टी आहेत. आणि मला एवढंच सांगायचं आहे, हे त्यांनी केलेलं आहे म्हणजे परमेश्वराचं तुम्हाला पाठिंबा आहे, पण म्हणून तुम्ही जागा राहिला, स्वस्थ राहिला, काही न करता राहिला तर काय परमेश्वर साथ देणार नाही. तुम्ही काहीतरी केलं पाहिजे, चांगलं पाहिजे आणि त्यामुळे त्याला परमेश्वर नक्की साथ देईल. या त्यामुळे त्याची त्यांना तुम्हाला पाठिंबा मिळेल एवढंच मी त्यांना सांगतो. सगळ्या ग्रामस्थांचे त्यांची जी एकी आहे आणि त्यांनी जो घडवून आणलेला आहे त्यांचाही धन्यवाद देतो. दीक्षित फाउंडेशनला ते आमचेच आहेत, त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी सगळे महेश मराठे आमच्याबरोबर आमचे नगर पंचायतीच्या सभापती आपल्या उपस्थित आलेले आहेत आणि त्यावेळी मॅडम आलेले आहेत, त्यांचाही त्यांना धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण सर्व वेळात वेळ काढून आला, तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.